जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
संपूर्ण भारतभर समाजसेवा, संघटन शक्ती आणि जनसंपर्क यासाठी ओळखले जाणारे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांनी यंदाचा वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व सोलापूर परिसरात भीषण पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून हजारो शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान झालं. डॉक्टर पैलवान तानाजीभाऊ जाधव यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक भावनिक आवाहन केलं आहे. यावर्षी वाढदिवस कोणत्याही ठिकाणी साजरा करू नका, सामाजिक उपक्रम राबवा, या माध्यमातून माझा वाढदिवस साजरा करा, असं सर्वांना आवाहन केलं होतं. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजी टायगर ग्रुपच्या वतीने एक सामाजिक उपक्रम हाती घेतला. टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष वस्ताद जालिंदर भाऊ जाधव व आमचे बंधू धाराशिव जिल्ह्याचे उपाध्यक्ष सचिन भैया पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गोशाळेत यशस्वीरित्या चारा वाटप कार्यक्रम पार पडला. इचलकरंजी टायगर ग्रुपच्या वतीने पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सेवाभाव आणि समाजोपयोगी कार्याचा संदेश देण्यात आला. या समाजोपयोगी कार्यक्रमासाठी टायगर ग्रुपचे रणजित मेहतर, सतीश जाधव, गुरुराज जोळद, अवधूत जगताप, कृष्णात बडवे, संदीप पाटील, प्रकाश हुलमणी, रोहित जाधव, नामदेव हुलमणी, दगडू जाधव, शंकर हुलमणी, आशिष चांडक, उत्तम पाटील, गणेश मेहतर, शंतनू हुलमणी, राजवीर उर्फ टायगर मेहतर, आर्यन वनबट्टे व सदस्य उपस्थित होते. टायगर ग्रुप देशभरात सामाजिक आणि सेवाभावी कार्यासाठी ओळखला जातो आणि चारा वाटप कार्यक्रम याच परंपरेचा एक भाग होता. सत्यमुख प्रतिनिधी इचलकरंजी टायगर रणजित मेहतर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.